नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता बुधवारी वितरित करण्यात असल्याचे केंद्र शासनाने जाहीर केले होते. त्यानुसार या लाभासाठी पोर्टलवर उपलब्ध माहितीनुसार राज्यात नव्वद लाख एकेचाळीस हजार दोनशे एकेचाळीस शेतकरी पात्र आहेत व या शेतकऱ्याच्या खात्यात एक हजार आठशे आठ पॉईंट पंचवीस कोटी रुपये बुधवारी जमा होणार आहेत. यामध्ये विसाव्या हप्त्याच्या तुलनेत तब्बल सहा लाख नऊ हजार नऊशे तीस शेतकरी लाभार्थी कमी झाले आहेत. यापूर्वी विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी शहाण्णव लाख एकेचाळीस हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना दिला होता. यानंतर योजनेत अनेक फिल्टर लावण्यात आल्याने लाभार्थी संख्या कमी झाल्याची माहिती आहे. एकविसावा हप्ता वितरित झाल्यानंतर किती शेतकऱ्याच्या खात्यात लाभ जमा झाला, यानंतर पात्र लाभार्थी संख्या समोर येणार आहे. केंद्र शासनाच्या पीएम किसान योजनेत पात्र शेतकऱ्यांना तीन हप्त्यामध्ये प्रत्येकी दोन हजाराप्रमाणे वर्षाला सहा हजाराचा लाभ देण्यात येत आहे. या योजनेत आतापर्यंत वीस हप्ते पात्र शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. यानंतर योजनेत अजूनही काही निकष जोडण्यात आलेले आहेत. यानुसार एका कुटुंबात एकालाच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे सहा पॉईंट दहा लाख लाभार्थी वगळण्यात वगळण्याची शक्यता असल्याची माहिती आहे. तर योजनेतील लाभार्थी संख्या वीस लाख वीस हप्ता खातेदार यामध्ये शहाण्णव लाख एकावन्न हजार एकशे एकाहत्तर, तर वितरित निधी झालेला आहे एक हजार नऊशे तीस पॉईंट तेवीस कोटी. तर एकविसावा हप्ता यामध्ये खातेदार आहेत नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस आहे आणि आवश्यक निधी फक्त एक हजार आठशे आठ पॉईंट पंचवीस कोटी लोकांना देण्यात आलेला आहे. यामुळे पात्र लाभार्थी संख्येत कमी झालेले आहेत. तर योजनेतील पात्र कुटुंबात पती, पत्नी व अठरा वर्षाखालील मुले मिळून हा हप्ता मात्र काही लाभार्थींना किंवा पती पत्नीचीही नोंदणी केल्याची बाब केंद्राच्या निदर्शनात आलेली आहे. अशा स्थितीत संबंधित शेतकरी खातेदाराचा हप्ता बंद करून त्याच्या पत्नीला योजनेचा लाभ देण्याचे धोरण आहे. यासोबतच अन्य निकषामुळे योजनेतील पात्र लाभार्थी संख्येत घट झाल्याची प्रशासनाची माहिती आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.